नर्मदे हर. बलबला कुंडावर आलो आहे आम्ही आणि ते कश्यप ऋषीने तपश्चर्या केलेले भगवान शंकराचं मंदिर दिसतंय समोर. कश्यप ऋषी तपस्थली म्हणतात. भरपूर परिक्रमावासी, जवळजवळ दोन अडीचशे परिक्रमावासी आज इथे थांबलेले आहेत. बलबला कुंड नावाचं कुंड आहे, त्या कुंडावरच आपण जातो आता. आणि असं म्हणतात बलबला नाव त्याला का पडलं तर असे बुडबुड येतात खालून. ते बघा, ते लोक जे बसलेत का ते त्या कुंडापाशीच आहेत, तिकडेच जाऊया आपण. असं म्हणतात की त्यातून खालून बुडबुड येत राहतात सारखे. कश्यप ऋषीची तपस्थली, न जाणो कोणत्या युगामध्ये कश्यप ऋषींनी तपश्चर्या या ठिकाणी केला असेल, त्यांची तपस्थली आहे. त्यामुळे इथे कुंड. बरं, विशेष म्हणजे असं आहे, समुद्र इथनं जवळजवळ तीस किलोमीटर, तीस पस्तीस असेल, पण ह्या कुंडातलं पाणी मात्र खारट आहे. ही एक विशेषता आहे, गोड पाणी नाही आहे त्याचं. आसपास सगळीकडे जमीन आहे आणि दुसरीकडे जर बोर वगैरे घेतला, विहीर जर खोदली तर पाणी गोड लागतं, पण ह्या कुंडातलं पाणी मात्र खारट आहे, समुद्राच्या पाण्यासारखं. असं म्हणतात की समुद्राचं पाणी त्या कुंडामध्ये आलं आहे. आता कुठून आलं आहे आणि कसं आलं आहे ते मैयालाच माहिती. नर्मदा मैया इथनं दूर आहे जरा, त्या कुंडापाशी जाणार आहोत आपण. नर्मदे हर. हा सुंदर एक आश्रम आहे. या आश्रमात जवळजवळ आज दोन अडीचशे परिक्रमावासी थांबलेत. आश्रमावाले भोजन प्रसादाची व्यवस्था करतायत, पण काही लोक स्वतःच्या हाताने करायला लागलेत. जवळ आसपासचे जे असतील मला वाटतं पिठं वगैरे आणलेत लोकांनी, त्यांच्या हाताने भोजन प्रसादी बनवून खायला लागलेत. आश्रमावाल्यांनी व्यवस्था करतायत. चालेल, बघूया आपण. बलबला कुंड म्हणतात त्याला, म्हणजे बुडबुडे येतात. नर्मदे हर. सर्व लोकांच्या बाजूने बसलेत, हातपाय धुत आहेत, आंघोळी करतायत लोक. परिक्रमावासीच आहे सर्व, भरपूर परिक्रमावासी या स्थळाला भेट देतात. जे गाडी ना करतायत ते पण.
काय ले आए? हाँ, नहीं, यहाँ पर नहीं ले जाना।
ते बघा कसे बुडबुडे येतात त्याच्यात,
ले जाना।
कसे बुडबुडे येतात, ऑटोमॅटिक येत आहेत.
बाहर दोनों महाराज, बाहर
बाहर दो महाराज जी, बाहर दो तुम तो।
यार दोनों बाहर नहाना उस बाहर नहा।
अपन कोई की होड़ नहीं करने, अपन बाबा हैं।
दिसत आहेत का बुडबुडे?
तो सांत येत की यहाँ।
असे बुडबुडे ऑटोमॅटिक निघत राहतात सगळ्या कुंडामध्ये. हे बघा इथे जवळ पण आहेत.
ऑटोमॅटिक. कश्यप ऋषीने तपश्चर्या केली त्या ठिकाणी, असं स्थानिक लोक सांगतायत. इथून पायरी आहे, खाली येऊन जायला. ते बघा,
चलिए नर्मदे हर। जय
उकळी आल्यासारखी, जसं आपण पाणी गरम करायला ठेवल्यावर ज्याला उकळी येते ना, उकळी आल्याच्या नंतर जसं पाणी होतं आहे तसं या कुंडातलं पाण्याला सारखे बुडबुड येत राहतात.
हर।
विशेषतः आहे ते बघा. इकडे परिक्रमा नर्मदे हर म्हटलं मोठ्याने की ते जास्त बुडबुडे येतात. नर्मदे हर म्हटलं की बुडबुडे जास्त येतात. विशेषतः आहे एकदम. नर्मदे हर. बघा ऐका, जितका जोरात आपण आवाज दिला तितका जोरामध्ये खालून बुडबुडे येतात. सगळ्याच कुंडामध्ये येतात विशेष म्हणजे.
नर्मदे हर.
ऐका बघा, हा जितका जोरात आवाज दिला तितकं पाणी वरती येतं. नर्मदे हर. नर्मदे हर म्हटलं की बघा लगेच बुडबुडे येतात. कश्यप ऋषीच्या तपस्थली, जे कश्यप ऋषी ज्यांना पुराणामध्ये तेरा पत्न्या सांगितल्या, मुख्य दोघीजणी दिती आणि अदिती. दितीपासून देवताची उत्पत्ती झाली, दितीपासून दानवाची उत्पत्ती झाली आणि अदितीपासून देवाची उत्पत्ती झाली. राक्षस आणि देव यांची जी माता होती दिती आणि अदिती यांचे पिता कश्यप. शास्त्रात असं सांगितलं आहे, ज्याला आपलं गोत्र माहिती नाही त्यांना फक्त कश्यप गोत्र जर लावलं तरी त्याच्या पितरांचा उद्धार होतो किंवा कुठलाही धार्मिक विधी करत असताना त्याला त्याचा फायदा होतो.
संदर्भ स्पष्टीकरण होतं का?
नर्मदे हर, नर्मदे हर.